नमस्कार लाडकी बहिणींनो, आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे आपल्या T V six Marathi या यूट्यूब चॅनलवरती. बहिणींनो, आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा असणार आहे, कारण आज राज्य सरकारची मोठी मंत्रिमंडळ बैठक होत आहे आणि या बैठकीमधून लाडकी बहीण योजनेबाबत दोन मोठे निर्णय इथे होण्याची शक्यता आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आजची माहिती तुमच्यासाठी खूपच महत्त्वाची इथे ठरणार आहे. सर्वात आधी आपण बोलूया जानेवारी महिन्याच्या हप्त्याबद्दल. बहिणींनो, अनेक महिला सतत एकच प्रश्न विचारत आहे, जानेवारीचा हप्ता अजून का आला नाही, पैसे कधी जमा होणार? तुमच्यापैकी किती जणींच्या खात्यावर अजून पैसे आले नाहीत ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. बघा काय होत होतं की सुरुवातीला जेव्हा ही योजना सुरू झाली ना, तेव्हा या योजनेचे जे हप्ते ना हे वेळेवर आपल्या अकाउंटवरती जमा होत होते. तुम्हाला जर उदाहरण सांगायचं झालं तर आता जो जानेवारीचा हप्ता आहे ना, हा जानेवारीचा हप्ता फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये इथे जमा होत होता. आणि काही काही वेळेस असं झालेलं आहे की आपल्याला दोन दोन जे हप्ते ना हे सोबत भेटलेले आहेत, तीन तीन हजार रुपये सोबत भेटलेले आहे. जसे की मकर संक्रांत असो किंवा रक्षाबंधन असो, या या टायमाला आपल्याला या सणानिमित्त दोन दोन हप्ते जे आहे ना हे आपल्याला भेटलेले आहेत. परंतु आता काय झालं की मागील काही महिन्यांपासून या हप्त्याची जी तारीख आहे ना ही ठराविक नाही, निश्चित दिसत नाही. कधी पैसे लवकर येतात तर कधी उशिरा येतात आणि त्यामुळे महिलांना खर्चाचे जे नियोजन आहे ना हे करायला अडचण येत आहे. कारण हे पंधराशे रुपये अनेक घरांसाठी खूप महत्त्वाचे आहे. किराणा असो, मुलांचं शिक्षण असो किंवा घर खर्च असो, या पैशांवर अनेक कुटुंब जे आहे ना हे अवलंबून आहे. आता इथे एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो, सरकारकडे निधी उपलब्ध असतानाही हप्त्याचे वितरण का लांबत आहे? बघा काय झालेलं आहे की मागील अधिवेशनामध्ये या योजनेसाठी मोठा निधी मंजूर करण्यात आला होता आणि त्यामुळे महिलांची अपेक्षा आहे की सरकारने लवकरात लवकर अधिकृत आदेश काढावा आणि पैसे जमा करायला सुरुवात करावी. यासोबतच अनेक महिला सरकारकडे अजून एक मागणी करत आहे, हप्त्याची निश्चित तारीख ठरवावी. कारण काय झालेलं आहे की बघा की ज्या महिला आहे ना ह्या महिलांना महिनाभर इथे वाट बघावी लाग लागते की पैसे आज जमा होणार, उद्या जमा होणार आहे आणि त्यामुळे महिलांच्या मनामध्ये ते संभ्रम निर्माण होतो की पैसे कधी जमा होणार आहे. तर यामुळे सरकारने काय केलं की महिन्याच्या ठराविक कालावधी सांगितला, जसं की महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात पैसे जमा होतील, तर महिलांना आर्थिक नियोजन करायला इथे सोपं जाईल. आता आपण दुसऱ्या मोठ्या विषयाकडे वळूया, तो म्हणजे e kyc प्रक्रिया. सध्या अनेक महिलांना e kyc संदर्भात अडचण येत आहे. काही महिलांची e kyc अपूर्ण राहिली आहे, तर काही महिलांना वेबसाईटवर लॉग इन करायला समस्या येत आहे. मी स्वतः पाहिलं आहे, अनेक महिला आज समज करून बसल्या होत्या की बँकेतील के वाय सी पूर्ण असेल तर योजनेची प्रक्रिया पूर्ण झाली आहे, पण प्रत्यक्षात या योजनेसाठी वेगळी e kyc करणे आवश्यक आहे आणि ही माहिती अनेक महिलांपर्यंत वेळेवर पोहोचली नाही. विशेषतः ग्रामीण भागातील समस्या जास्त दिसून येत आहे. अनेक महिला शेती किंवा मजुरी करत असल्यामुळे त्यांना वेळ मिळाला नाही आणि त्यामुळे त्यांची जी के वाय सी ना ही पूर्ण अपूर्ण राहिली आहे. काय झालेलं होतं की ज्या महिलांना इथे समजलं की बाबा आपल्याला लाडकी बहिणीसाठी के वाय सी करणे इथे गरजेचं आहे, ते जसं त्यांचं काम सोडून जे आहे ना हे कम्प्युटर कॅफेवर जाऊन बसल्या दिवस दिवस ते तिथे बसले तरी त्यांची जी के वाय सी आहे ना ही पूर्ण होऊ शकली नाही. म्हणजे ज्या महिलांनी आधी e kyc केली होती पण काही चुका झाल्या होत्या त्यांना ही संधी जी आहे ना ही संधी सरकारने उपलब्ध करून दिलेली आहे. पण ज्या महिला दिवस दिवस तिथे बसल्या तरी त्यांची के वाय सी झाली नाही, त्यांचं काही प्रॉब्लेम असेल जसे की सर्व्हर डाऊन होणे, ओ टी पी नाही, त्यामुळे त्यांची जी e kyc आहे ना ही होऊ शकली नाही. परंतु आता काय झालेलं आहे की ज्या महिलांची अजिबात के वाय सी केली नाही त्यांच्यासाठी अजून पर्याय जो आहे ना हा वेबसाईटवर उपलब्ध नाही. म्हणून अनेक महिलांची मागणी आहे की सरकारने नवीन ई के वाय सीसाठी शेवटची संधी द्यावी, कारण जर पात्र महिला पात्र के वाय सीच्या कारणामुळे योजनेपासून वंचित राहिल्या तर ती योग्य ठरणार नाही. सरकार लवकरच या योजनेची अंतिम यादी तयार करण्याच्या तयारीत आहे अशी माहिती सध्या मिळत आहे. त्यामुळे अंतिम यादी तयार करण्यापूर्वी सर्व पात्र महिलांना संधी देणे गरजेचे आहे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. आज होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये या दोन्ही मुद्द्यांवर चर्चा होऊ शकते अशी शक्यता इथे वर्तवण्यात येत आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे जानेवारी हप्त्याबाबत निर्णय होण्याची शक्यता आहे. त्यानंतर नवीन e kyc संदर्भात इथे निर्णय होऊ शकतो. जर या दोन्ही बाबींवर सकारात्मक निर्णय झाला तर लाखो महिलांना मोठा दिलासा इथे मिळू शकतो. बहिणींनो, ही योजना महिलांच्या आर्थिक मदतीसाठी खूप सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे या योजनेचे पैसे वेळेवर मिळणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे आतापर्यंत किती हप्ते मिळाले आहेत आणि e kyc करताना तुम्हाला काही अडचणी आल्या आहेत का हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचे अनुभव इतर महिलांसाठी देखील उपयोगी ठरू शकतात. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करायला विसरू नका आणि अशाच महत्त्वाच्या आणि विश्वासार्ह माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घेणे अत्यंत गरजेचे आहे. तर चला भेटूया एका पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.